नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. shrigonda तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाणे हद्दीतील कोथूळ गावात मध्यरात्री अडीचच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून पत्नी समोरच पतीला कोयत्याने वार करून ठार केल्याची घटना घडली असून योगेश सुभाष शेळके वय वर्ष तेहतीस असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत मयताच्या पत्नीनं अज्ञात चार व्यक्तींविरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली असून सदर घटनेने shrigonda तालुक्यात खळबळ उडाली आहे. मयताच्या पत्नीने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे की माझे पती, सासरे, मुले सर्व कुटुंबीय नेहमीप्रमाणे जेवण करून झोपले असता मध्यरात्री अडीचच्या सुमारास दरवाजा वाजवल्याचा आवाज आल्यानं मी उठले. त्यावेळी घरातील लाईट गेली होती. मी उठून घराचा दरवाजा उघडला असता काळे कपडे घातलेले व तोंडाला बांधलेले हात हातात कोयता असलेले चार इसम दिसून आले. त्यातील एकाने माझ्या गळ्याला कोयता लावून तू जर आरडाओरडा केला तर तुला ठार मारेन असा दम दिला आणि त्यातील तिघे जण पती योगेश सुभाष शेळके झोपल्या ठिकाणी जाऊन कोयत्याने गळ्यावर, पायावर, हातावर सपासप वार करून पतीला ठार मारून पळून गेले. त्यानंतर आरडाओरडा केल्याने शेजारी जमा झाले. घटनेची माहिती मिळताच बेलवंडी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक Santosh Bhandare, P S I Rajendra Chate, P S I Gajare, police head constable Nandkumar Pathare, Khedkar, Sandeep Divate, Kailas Shipankar यांच्यासह बेलवंडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रश प्रशांत खैरे, डीवायएसपी विवेकानंद वाखारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या. काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले असून त्या दृष्टीने तपास चालू आहे. बेलवंडी पोलिसांचे चार पथके आणि स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथ शाखेची दोन पथके आरोपींच्या मागावर असून लवकरच आरोपी गजाआड केले जातील अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांनी फोनवर बोलताना दिली. प्रतिनिधी Sarjerao Salve, D N A Marathi, Shrigonda.